नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मयूर राजमुद्रा हायटेक नर्सरी चिखर्डे. स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ डाळिंबावरती असणार शेतकरी मित्रांनो. आपण देखील बघत आहेत या ठिकाणी की डाळिंबाचा 2 एकराचा प्लॉट लागलेला आहे. 2 एकर प्लॉट लागवड झालेला आहे. सर्वात महत्वाचं कारण असं आहे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ करायचं कारण आहे की आपल्या भागात दोन गोष्टी आहेत. आपल्या भागात डाळिंब येतं का, दुसरी गोष्ट अशी त्याचं नियोजन कशा पद्धतीने असलं पाहिजे. 99% शेतकरी मला माहित आहे जो पण व्हिडिओ बघणार आहेत किंवा तुम्ही तुमच्या आजूबाजूला ज्या पण शेतकऱ्यांना विचाराल 99% शेतकरी सांगतील की आपल्या भागात डाळिंब येत नाही. आणि सर्वात मोठी चूक आहे शेतकरी मित्रांनो, ही सर्वात मोठी चूक आहे. मी आणखीन तुम्हाला सांगतोय की असं नसतं. सांगोला, पंढरपूर किंवा पुणे आपल्या भागात असं वातावरणात असं काय खूप जमीन आसमानचा फरक नाही. उलट सर्वात प्रखर आणि निखळ सूर्यप्रकाश असणारा आणि वातावरण चांगलं असणारा, कमीत कमी धोका असणारा भाग हा आपला आहे. त्याच्यामुळे आपल्या भागात डाळिंब चांगलं येतं. फक्त एक गोष्ट आहे सर्वात महत्वाची झालेली की जे लावतायत आजपर्यंत त्यांना नॉलेज 100% व्यवस्थित नाहीये, ज्यांनी प्लॉट चांगले आणले नाहीत किंवा ज्यांनी डाळिंबाला नावं ठेवली. आणि दुसरी गोष्ट अशी त्यांना मार्गदर्शन देखील चांगल्या पद्धतीचं भेटलं नाही म्हणून ते फेल आहेत. हे कारण 100% खरं आहे शेतकरी मित्रांनो. कारण का मी तुमच्यापुढे जिवंत उदाहरण समोर उभा आहे. मी माझ्या गावात स्वतः प्लॉट डेव्हलप केलाय, उभा केलाय आणि त्याचं पहिल्या वर्षी 10 किलो प्रमाणे अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं उत्पादन पहिल्या वर्षी 5 टन एक झाड 10 किलोच्या पद्धतीने आपण घेतलेलं आहे. आणि दुसऱ्या वर्षीची त्या बागेची तयारी आपण 10 किलोच्या पद्धतीने केलेली आहे. तर ज्यावेळेस एक झाड 10 किलो माल पहिल्या वर्षी काढतं त्यावेळेस अतिशय उत्कृष्ट तो ॲव्हरेज समजला जातो. आणि फळ असे काढले होते शेतकरी मित्रांनो, काढत असताना एकाही फळावर टाका डाग नव्हता, कुजवा नव्हता किंवा आपण डांबऱ्या म्हणतो अशा पद्धतीचं काहीच नव्हतं. तुम्ही स्वतः शेतकरी, माझे जुने व्हिडिओ आहेत ते पाहू शकता, त्यात शेतकऱ्याचा मोबाईल नंबर देखील आहे. शेतकऱ्यांना भेटून सुद्धा तुम्ही विचारू शकता की कशा पद्धतीने बाग होता किंवा व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. सर्वात महत्वाचं बाब आहे की लागवड कशा पद्धतीने असली पाहिजे. तर आपण ह्या ठिकाणी बघू शकताय 2 ओळीतलं अंतर 12 फूट ठेवलाय, 2 झाडातलं अंतर आपण 8 फूट ठेवलाय. आणि सर्वात महत्वाची गोष्ट या ठिकाणी मला हे दाखवायचे तुम्हाला की आपण ही लागवड बेड सोडून केलेली आहे, म्हणजे खड्डा घेऊन, जमिनीला खड्डा घेऊन त्या ठिकाणी लागवड रोप लावलेला नाही, आपण बेड सोडलेला आहे. या ठिकाणी बघताय आपण शेतकरी मित्रांनो, जेवढा बेड आपल्याला लागतो डाळिंबाला म्हणजे साधारणतः रुंदी ही 3 फूट असली पाहिजे, हाईट साधारणतः फुटाच्या वरी 1.25 फूट 1.5 फुटापर्यंत असली पाहिजे. आणि मातीत आपल्याला काय करायचं, लागवड करताना काळजी काय घ्यायची या ठिकाणी आपण बघताय. तर फक्त पिशवी जी आहे, रोपांची पिशवी जी मातीची पिशवी असते ती फक्त मातीत गाडली पाहिजे, वरचा भाग हा ओपन असला पाहिजे, त्याला माती कधीच लावायची नाही आपल्याला, भविष्यात देखील माती लावायची नाही. आता इथून पुढे माती लागत असताना बेड पाडत असताना एवढाच बेड राहील, साधारणतः हाईट एवढीच राहील. जर खोडाला माती लागली तर पुढे भविष्यात कंटिन्यू त्या खोडापाशी ओलावा राहून पाणी पडून पाणी पडून तिथं फिजारियम नावाची बुरशी तयार होणार आहे आणि त्या ठिकाणी मर लवकर त्या रोपांना तुमची लागणार आहे. जर एकदा प्लॉटमध्ये तुमचे एखादं झाड मरायला चालू झालं तर हळूहळू हळूहळू ती मर पूर्ण प्लॉटमध्ये पसरते शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस नुकसान होतं. तर बाब सर्वात महत्वाची या ठिकाणी एकच आहे, लागवड केल्यापासून जी शेवटपर्यंतचं नियोजन आहे ते प्रत्येक वेळेस महत्त्वाचं आहे. नुसतं बाग लावलाय आणि फळाला आल्यानंतर जोपासायला चालू केलाय तर ही सर्वात महत्त्वाची चुकीची आणि गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो. ही बाब तुम्ही लक्षात घ्या. आपण काय करतो प्रत्येक वेळेस की माल फळावरती आल्यानंतरच त्याला फवारण्या चालू करतो, फळ लागल्यानंतर, पण त्याच्या अगोदर त्याचं प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या स्टेजमध्ये वेगवेगळं व्यवस्थापन, वेगवेगळं नियोजन आपण जर केलं तर तुमच्या बागेला ना तेले येणार आहे लवकरात लवकर, ना मर रोग लागणार आहे लवकरात लवकर. कमीत कमी 5 वर्ष तरी मर रोग आणि तेल्या आपल्यापाशी आला नाही पाहिजे अशा पद्धतीचं जर नियोजन असेल तुमचं तर तुम्ही सक्सेस राहणार आहे. डाळिंब हे सक्सेसच होणार आहे. आणि आपल्या भागात डाळिंब सक्सेस जे पण होत नाही म्हणते त्याला माझ्यापर्यंत आणा, माझ्यापर्यंत पोहोचवा. मी सक्सेस केलेले प्लॉट दाखवतो किंवा तुम्ही देखील बघा. मी छातीठोकपणे सांगू शकतो शेतकरी मित्रांनो की आपल्या भागात डाळिंब हे सक्सेस होतं ते मी करतो. माझ्या गावात देखील अतिशय उत्कृष्टपणे मी सक्सेस केलेला आहे, हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. आपला भाग पुन्हा एकदा सांगतो मी, चांगल्या पद्धतीचा सूर्यप्रकाश, स्वच्छ वातावरण, कमी धुकं असणारा भाग हा आपला आहे. दुसरी गोष्ट अशी की बरेच शेतकरी निगेटिव्ह का आहेत, तर त्याचं कारण असं आहे की आजूबाजूला निगेटिव्ह वातावरण आहे, डाळिंब येत नाही. डाळिंब लावल्यानंतर आपण मोसंबी लावली, लिंबू लावलं, अशा पद्धतीनं अशा पद्धतीच्या बागा असल्यासारखं आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. पण व्यवस्थित काटेकोरपणे जे लागतं ते त्याला पुरवलं तर नक्कीच डाळिंब हे चांगलं सक्सेस आहे शेतकरी मित्रांनो. जोपर्यंत सांगली, सांगोला, पंढरपूर, पुणे, नगरचा काही भाग एवढा प्रचंड पद्धतीने गेला आहे तोपर्यंत पुन्हा त्या भागातल्या लागवडी अतिशय प्रचंड वाढत नाही तोपर्यंत रेट अतिशय चांगले राहतात. कारण ह्या भागात पोषक वातावरण नाही राहिलेलं, कारण का 3-4 पिढ्या झाल्या आज त्यांच्या की मागच्या 5-50 वर्षापासून ते डाळिंबावर डाळिंब, डाळिंबावर डाळिंब घेत आले, त्याच्यामुळे त्यांच्या जमीन व्हर्जन राहिलेल्या नाहीत. तिथं मर रोगाच्या बुरशी ऑलरेडी त्यांच्या रानात असल्यामुळं बाग लावल्यानंतर 2-4 वर्षात त्यांचा बाग काढून टाकायची परिस्थिती बहुतांश भागात देखील आहे. एकाला एक भागात चिटकून असल्यामुळे तेलाचं प्रमाण खूप आहे शेतकरी मित्रांनो. तिथं आपल्या भागात बघायला गेलं तर आपल्याला 50-50 100-100 किलोमीटर पर्यंत कुठं डाळिंबाचा बाग सहजासहजी बघायला भेटत नाही शेतकरी मित्रांनो. त्यासाठी मी पुन्हा एकदा सांगतोय, पोषक वातावरण आहे, कमी लागवडी आहे त्यात, तोपर्यंत तुम्हाला चान्स आहे. अतिशय उत्कृष्ट रेट आहेत. जर पहिल्या वर्षी 10 टन माल पकडला आणि तो 70 ते 80 रुपयाने जर गेला तर 7 ते 8 लाख रुपयाचा एकर होतो शेतकरी मित्रांनो. 7 ते 8 लाख रुपयाचा एकर होतो. तर सर्वात महत्वाचं, पहिल्या वर्षी माल कमी निघेल, पण एकदा प्लॉट डेव्हलप झाला की 10 12 15 10 12 15 18 20 टनापर्यंत माल निघू शकतो आणि खर्च कमी आहे अतिशय. फक्त एक आहे, प्रामाणिकपणे कष्ट केलं, व्यवस्थित नियोजन केलं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं डाळिंब हे सक्सेस होतं. ह्याचं उदाहरण मी तुम्हाला प्रत्येक वेळेस ह्या प्लॉटवरती व्हिडिओ करून पुढच्या 1.5 वर्षात ह्याला का पद्धतीनं माल लागतो, कशा पद्धतीनं बाग डेव्हलप होते, ह्या पद्धतीचं मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट प्रत्येक महिन्याला, प्रत्येक 15 दिवसाला माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवरती, यूट्यूब अकाउंटवरती मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी नक्कीच राजमुद्रा हायटेक नर्सरी या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि MBA Agriwala या यूट्यूब चॅनल देखील फॉलो करा. इतर अन्य व्हिडिओ तुम्हाला वारंवार एकाच प्लॉटवरचे नाही तर अनेक प्लॉटवरचे वेगवेगळ्या परिस्थितीतले, वेगवेगळ्या सिच्युएशन मधले मी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवायचा प्रामाणिक माझा प्रयत्न असतो. दुसरी गोष्ट अशी की जर लावताय तर व्यवस्थित रान निवडणे गरजेचं असतं, जमीन आपली व्यवस्थित निवडणं गरजेचं असतं, चिबड नसणारी जमीन लागते, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. या पद्धतीनं बोध पाडणे, व्यवस्थित अंतर मेंटेन ठेवणे, व्यवस्थित पहिल्यापासून काटेकोरपणे जर नियोजन केलं तर तुमचा बाग नक्कीच सक्सेस होतो. नक्कीच डाळिंबाला चांगले दिवस आहेत. कमी खर्चात येणारं चांगल्या रेटचं पीक म्हणलं चालूला तर शेतकऱ्यांपाशी एकमेव पर्याय फक्त डाळिंब, डाळिंब आणि डाळिंब. कारण का एक एक एकर वाढलं म्हणून कुठल्याच गावात हे 100 एकर झालेलं कधीच नाही शेतकरी मित्रांनो. कारण का जेव्हा 100 शेतकरी विचार करतात डाळिंब लावायचं तर फक्त 1 ते 2 शेतकरी त्यातले डाळिंब लागवडीपर्यंत जातात. कारण का भीतीचं वातावरण डाळिंबाच्या बाबतीत आहे आणि आपल्या भागात हे चांगली गोष्ट आहे की पोषक वातावरण आहे. म्हणून नक्कीच डाळिंब लागवडीला तुम्ही वेगळ्या दृष्टिकोनातून, चांगल्या दृष्टिकोनातून बघायला काय हरकत नाही. मी देखील माझ्या शेतावरती 2.5 एकर डाळिंब, मला फक्त 3 एकर क्षेत्र आहे, अर्धा एकर शेती शेततळ्याला गुंतून 2.5 एकर डाळिंब येत्या जूनला लावणार आहे. तुम्ही देखील तुमचा काही प्लॅन असेल डाळिंब लागवडीचा तर नक्की आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आमच्याशी संपर्क करायचा प्रयत्न करा. तुमचा डाळिंबाचा बाग आम्ही सक्सेस करू हे तुम्हाला मी छातीठोकपणे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद.